सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Ayodhya येथे प्रभू श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत असताना प्रभू श्रीराम यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या Nashik येथील काळाराम मंदिरात ISP CMP मजदूर संघाच्या कामगारांच्या वतीनं महाआरती करण्यात आली. गेल्या 500 वर्षानंतर प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे होत असल्यानं संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. सुरक्षेच्या दृष्टीने सर्वांनाच तेथे जाणं शक्य होणार नसल्यानं Nashik च्या काळाराम मंदिर येथे सकाळी मजदूर संघाचे पदाधिकारी आणि कामगार यांनी विधिवत पूजा करून महाआरती केली आहे. कामगार बांधवांनी प्रभू श्रीरामचंद्र की जय, जय श्रीराम, जय श्रीराम अशा घोषणांनी संपूर्ण मंदिर परिसर हा दुमदुमून टाकला होता. यावेळी काळाराम मंदिराच्या ट्रस्टच्या वतीनं मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर यांचा देखील सत्कार करण्यात आला.
आज संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रजी यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येमध्ये आयोजित केलेला आहे. प्रत्येकाला अयोध्येला जाणं शक्य होणार नाही आणि त्यामुळं आपल्या आपल्या परिसरामध्ये प्रत्येकाने कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहे. Nashik जिल्हा हा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा म्हणून आपण सर्वजणांना माहिती आहे. आज आम्ही India security press, currency note press मजदूर संघाच्या वतीनं व सर्व कामगार बांधवांच्या वतीनं Nashik येथील काळाराम मंदिरामध्ये सकाळी 7:30 वाजता आरती त्या ठिकाणी केलेली आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण Maharashtra मध्ये आणि भारतामध्ये त्या ठिकाणी आहे. प्रभू रामचंद्रांनी जो काही मार्ग आपल्याला सर्वांना दाखवलेला आहे, जो काही वनवास त्यांना मिळाला, जे काही रामराज्य करण्याची संधी त्यांना मिळाली, त्या प्रत्येक वेळेस त्यांनी प्रत्येक सामान्य नागरिकाचा न्याय कसा त्यांना देता येईल याकरता प्रयत्न केलेले आणि म्हणून निश्चितच त्यांनी केलेलं काम, त्यांचे असलेले संस्कार किंबहुना ते आकलन करून आपण जर आपलं पुढचं आयुष्य व्यतीत जर केलं तर खऱ्या अर्थानं आजचा दिवस, आजचा उत्सव साजरा केल्यासारखा त्या ठिकाणी होईल. मी आपल्या माध्यमातून परत एकदा Nashik जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या ठिकाणी या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
Nashik रोड ISP CMPS मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुंद्रे, राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, रामभाऊ जगताप, संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, अशोक पेखळे, बबन सईद, प्रवीण बनसोडे, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, सुनील नाईक, संदीप व्यवहारे, राजाभाऊ लहानगे, विनोद घाडगे, प्रकाश निकम, संजय गुंजाळ, उमेश गोडसे, सुधीर पगारे, मनीष कोकाटे, मनोज सोनोने, अण्णा सोनोने, श्रीपाद काजळे आदींसह इतर पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.